तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूँ. तुम्हारे हर तकलीफों का मैं मुकम्मल जवाब हूँ. वक्त मिले तो मुझे पढ़ लेना, मैं भारत का संविधान हूँ. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रज्ञाशील करुणेचे महान उपासक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सामाजिक क्रांतीचे अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या विभूतींना प्रथम मी त्रिवार वंदन करतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार राजूदादा, मंचकाच्या खाली उपस्थित असलेले आमचे चालते बोलते पुस्तकालय रमेशजी पांडव सर, माझे सर्व सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, संविधानाची ही जागर यात्रा कशासाठी सुरू आहे याचं थोडक्यात विवेचन आमच्या योजनाताईंनी आपल्यासमोर केलेलं आहे. भारताच्या या संविधानाच्या विषयी ज्या आज बदलाचा चर्चा चालू आहेत, संविधान बदलाच्या या चर्चा चालू असताना खेद या गोष्टीचा वाटतो की या चर्चा केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन केल्या जात आहेत. मतांचे गठ्ठे वसूल करण्यासाठी, राजसिंहासनावर विराजमान होण्यासाठी या घटनेला पायरी बनवलं जात आहे आणि हे देशाचं मोठं दुर्दैव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून, या राष्ट्राचा एक राष्ट्रभक्त म्हणून आणि या देशाचा सजग नागरिक म्हणून जर या देशामध्ये कोणी संविधानाची विटंबना करत असेल, या संविधानाला राजकीय खेळ म्हणून कोणी पाहत असेल, तर हे आम्ही उघड्या डोळ्यांनी पाहायचं का? हा मोठा सवाल माझ्या समोर आहे. आणि म्हणून या दंभाच्या पेकटामध्ये वास्तवतेची लाथ घालण्यासाठी ही संविधान यात्रा या महाराष्ट्रातून फिरत आहे.
खरंच संविधान बदललं जाणार आहे का? लोकांना याची भीती आहे की हे संविधान बदललं जाणार आहे का? या देशामध्ये कादंबरी आणि कथा वाचणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठी आहे आणि या वाचकांच्या जीवावर लायब्ररी चालते. काल्पनिक गॉसिप्स वाचतो आपण त्याच्यामध्ये, पण ज्यामध्ये तुमच्या स्वतःचे हक्क शाबूत आहेत, ज्या पुस्तकामध्ये या देशाचं भवितव्य अधोरेखित झालेलं आहे, त्या देशाचा श्वास आणि उच्छ्वास ज्या पुस्तकावर अवलंबून आहे, हा पूर्ण भारत ज्या पुस्तकाच्या पायावर उभा आहे ते संविधान तुम्ही वाचत नाही, हे देशाचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळं संविधानाचं अज्ञान असल्यामुळं, संविधानाच्या विषयी आपण अनपढ असल्यामुळं, निरक्षर असल्यामुळं आज आपल्या देशामध्ये संविधानाच्या विषयी कुणी कंड्या पिकवल्या तर आपण घाबरून जातो, ही वस्तुस्थिती आहे. हे संविधान बदललं जाईल का? या प्रश्नाचं उत्तर आहे, हे संविधान बदललं जाऊ शकत नाही. पण यामागं कारण काय? मी सांगितलं म्हणून हे संविधान बदललं जाणार नाही. ही हिमालय पर्वता उमटलेली या भारत देशाच्या मातीची लकेर आहे. याचं कारण या संविधानामध्येच लपलेलं आहे. भारताचं संविधान, या संविधानाची ताकद आपल्याला माहिती आहे काय? या संविधानानं एकोणतीस राज्य, दहा धर्म, साडेसात हजार जाती, दोन हजार भाषा, पंचेचाळीस कोटी कुटुंब, एकशे छत्तीस कोटी नागरिक, हजारो संस्कृत्या आणि हजारो पंथ पंच्याहत्तर वर्षापासून प्रेमाने घट्ट बांधून ठेवलेले आहेत. आणि ही संविधानाची ताकद आहे. पंच्याहत्तर वर्ष आपला देश घट्ट एकात्मतेचं दर्शन करत या विश्वामध्ये दिमाखाने उभा आहे. आणि हे संविधान कमकुवत असेल? जो या देशाला इतक्या घट्टपणे या देशाचं रक्षण करतो आणि बांधून ठेवतो, हे संविधान कमकुवत असेल काय? हे संविधान कोणी लिहिलेलं आहे? एका महामानवानं, एका महापुरुषानं, युग पुरुषानं हे संविधान लिहिलेलं आहे.
या महामानवानं ज्ञानाचा एक एक कण या देशातनं गोळा केला. एवढंच नाही तर परदेशामध्ये जाऊन त्या ठिकाणी ज्ञान मिळवलं आणि ज्ञानाचा प्रचंड मोठा सागर ते स्वतः झाले. अनेक डिग्र्या, प्रकांड पंडित, जगात विश्वामध्ये विचारवंतांच्या लिस्टमध्ये सगळ्यात अग्रणी, सर्व भाषांचा सर्व विषयांचा अभ्यासक, गाढा तज्ञ, अशा या महामानवाने हे संविधान लिहिलंय. आणि हा महामानव फक्त संविधान लिहिण्या एवढा ज्ञानाने पुढारलेला होता असं नाही, तर या ज्ञानाने त्यांना तिसरा डोळा दिलेला होता आणि या तिसऱ्या डोळ्याने भविष्याचा वेध घेण्याची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये होती. आणि त्यामुळे संविधान लिहिताना त्यांना हे माहीत होतं की या संविधानावर आज ना उद्या कोणीतरी हल्ला करणार आहे, या देशाची एकता भंग करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, या लोकशाहीला संपूर्ण या देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये हे संविधानच बळकट केलंय. हे संविधान इतकं बळकट केलं की हे स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतं, त्याला दुसऱ्या कोणाची गरज नाही. काय तरतुदी आहे त्या? बाबासाहेब आंबेडकरांनी नागरिकांची मूलभूत हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्याची तरतूद केलेली आहे अनुच्छेद बारा ते पस्तीस मध्ये. तुमच्या सर्व स्वातंत्र्याची आणि हक्कांची सूची आहे त्याच्यामध्ये, आणि या सूचींना संरक्षित केलेलं आहे अनुच्छेद तेरा एक दोन तीन चार खंड याच्यामध्ये. आता हे अनुच्छेद तेरा एक दोन तीन चार खंडामध्ये काय म्हणतात बाबासाहेब, की कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही शक्तीला या मूलभूत स्वातंत्र्य आणि मूलभूत हक्कांच्या तरतुदीमध्ये कोणताही बदल करता येणार नाही, त्या रद्द करता येणार नाहीत. एवढेच नव्हे तर एखाद्या माणसाला, शासनाला त्याच्या विरोधामध्ये जी आर सुद्धा काढता येणार नाही. आणि मूलभूत हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्य, ताई, मूलभूत हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्य हा तर या घटनेचा पाया आहे, हा तर या घटनेचा गाभा आहे, हा तर या घटनेची चौकट आहे. आणि घटनेची चौकट, हा घटनेचा गाभा बाबासाहेब आंबेडकरांनी संरक्षित करून ठेवलेला आहे. तुमच्या आमच्या सर्व नागरिकांचे हित संरक्षित करून ठेवलेले आहेत. यापुढे बाबासाहेब आंबेडकरांनी एक तरतूद केलेली आहे.
आणि ती तरतूद तीनशे अडुसष्ट घटना दुरुस्तीची तरतूद आहे. आता ही घटना दुरुस्तीची जी तरतूद आहे, ही तरतूद बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये का केलेली आहे? बाबासाहेबांनी ज्यावेळेस ही घटना लिहिली त्यावेळेस बाबासाहेबांचे उद्गार होते की ही घटना मी जी लिहिलेली आहे ही तात्कालिक परिस्थितीचा विचार करून ही घटना लिहिलेली आहे, पण भविष्यामध्ये जसा काळ जाईल, जसे वर्ष जातील, नवीन पिढी उदयाला येईल आणि बाबासाहेबांनी या नवीन येणाऱ्या पिढीला नवीन राष्ट्राच्या पद्धतीने बघितलं. नवीन पिढी हे नवीन राष्ट्र आहे असे ते म्हणाले आणि ह्या नवीन राष्ट्राच्या नवीन संकल्पना, नवीन स्वप्न, नवीन आकांक्षा या घटनेमध्ये त्यांना सहजपणे समाविष्ट करता याव्यात म्हणून घटना दुरुस्तीची तरतूद बाबासाहेब आंबेडकरांनी केली. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे आमदार साहेब की या घटना दुरुस्तीचा जी तरतूद आहे या तरतुदीचा, एवढ्या विधायक आणि व्यापक तरतुदीचा उपयोग राजकीय पक्ष आणि राजकीय महत्वाकांक्षी लोक आपली एकाधिकारशाही या देशावर बसवण्यासाठी या तरतुदीचा गैरवापर करतायत. आणि ही गोष्ट बाबासाहेबांनी त्यावेळी ओळखलेली होती. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की नवीन येणाऱ्या राष्ट्राच्या सर्व संकल्पना, सर्व इच्छा, आकांक्षा तुम्ही घटना दुरुस्तीने या घटनेमध्ये समावेश जरूर करा, पण खबरदार जर या घटना दुरुस्ती करताना तुम्ही मूलभूत हक्कानं मूलभूत स्वातंत्र्याला धक्का लावाल. बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे अडुसष्ट सेक्शन अनुच्छेद खंड तीन आणि चार मध्ये ही तरतूद केलेली आहे. यामध्ये बदल करता येणार नाहीत. घटना दुरुस्तीनं तुम्ही काय दुरुस्त करा, तुमच्या गरजा स्वप्न काय दुरुस्त करा, पण मूलभूत हक्कानं मूलभूत स्वातंत्र्याला धक्का लावायचा नाही. हे ह्या दोन प्रोव्हिजन्स आहेत. याच्यानंतर तिसरी प्रोव्हिजन केलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की जर एका अडेल तट्टू एखादा हुकुमशहा बघू या घटना दुरुस्तीची तोडफोड करून टाकू, या घटना दुरुस्तीमध्ये बदल करून टाकू घटनेमध्ये आणि काय होतंय बघू, अशा इरीला पेटला आणि घटना बदल करायचा प्रयत्न केला तर त्यांनी आणखी एक तरतूद केलेली आहे की तुम्हा सर्वांना तुमच्या हक्कावर स्वातंत्र्यावर जर कुणी एखादा आणली तर त्या विरोधामध्ये तुम्हाला न्यायालयामध्ये जाता येतं. आणि न्यायालयावर जबाबदारी सोपवलेली आहे की लोकांच्या मूलभूत हक्काचं आणि स्वातंत्र्याचं त्यांनी रक्षण करायचं. एवढी सगळी तजवीज बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेच्या संबंधी करून ठेवलेली आहे. आणि तरी लोक म्हणतात घटना बदलणार आहे, घटनेमध्ये बदल होणार आहे. हे शक्य आहे का एवढी तरतूद केल्यानंतर? बाबासाहेबांची घटना बदलणं शक्य नाही. पण तरीही एकदा काय झालं, या देशावर एक हुकुमशहा येऊन बसला होता.
या देशामध्ये स्वातंत्र्याच्या नंतर हुकुमशाही चालू झाली होती. कोणी चालू केली होती माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का? माहित नाही का? सांगायचं नाही. कोणी केली होती? मग माहिती असून का सांगत नाही? या देशामध्ये इंदिरा गांधी यांनी आणीबाणीच्या रूपामध्ये आपल्या देशावर हुकुमशाही लादलेली होती. या आणीबाणीची तीव्रता इतकी बेकार होती, महान होती, म्हणजे जबरदस्त होती की या आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी अकरा लाख लोक उचलून जेलमध्ये टाकले होते. भीषणता बघा आणीबाणीची. या आणीबाणीच्या माध्यमातून आपले मूलभूत हक्क, मूलभूत स्वातंत्र्य याच्यावर गदानली. राज्याचे, राष्ट्राचे सगळे अधिकार कमी केले आणि सगळे अधिकार आपल्या हातामध्ये घेतले आणि आपल्या सँडलच्या टाचखाली या इंदिरा गांधींनी देश केला. टाच देऊन उभं राहिली देशावर. बाबासाहेब एकदा भाषणात म्हणले होते की या देशाचं स्वातंत्र्य टिकणार आहे का? पुन्हा हा देश माझा पुन्हा पारतंत्र्यात तर जाणार नाही ना? बाबासाहेब संविधान सभेच्या भाषणामध्ये हे सांगताना भावनाविवश झाले, ते भावनाविवल झाले होते की या माझ्या देशाचं स्वातंत्र्य आता नुकताच हा माझा देश स्वतंत्र झालेला आहे. हजार वर्ष गुण गुन्हे गुलामगिरीमध्ये काढलेला हा देश आता नुकताच स्वतंत्र झालाय. याचं पारतंत्र्य, याचं स्वातंत्र्य परत धोक्यात येईल का? परत पारतंत्र्यात जाईल का देश? आणि तसं झालं. किती वर्षात? वीस ते पंचवीस वर्षामध्ये. आणि कोणी हुकुमशाही आणली? ज्या पंडित नेहरूंनी या देशामध्ये लोकशाही आणली त्या पंडित नेहरूंच्या पोटी इंदिरा गांधी नावाची हुकुमशाह जन्माला आली. किती विचित्र आहे. आणि मग इंदिरा गांधींनी ही हुकुमशाही लादली, एवढंच करून थांबली नाही, त्यांनी बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि आपली हुकुमशाही जी आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. आता पारतंत्र्य आलं, हुकुमशाही आली, आता यातून सुटका कोण करणार आपली? पूर्वीच्या काळामध्ये सुधारक होते, क्रांतिकारक होते. आता सुधारक लयाला गेले, क्रांतिकारक लयाला गेले, कोणी शिल्लक राहिलं नाही, नवीन क्रांतिकारक दिसत नाही. आता किती वर्ष आपण या पारतंत्र्यामध्ये घालवणार याची काय गणित नव्हती, बेरीज नव्हती. आणि अशा पिरियडमध्ये आणीबाणी सात वर्ष इंदिरा गांधींनी भोगल्यानंतर या पारतंत्र्यातून आपल्याला कुणी मुक्त केलं? कुणी? बाबासाहेब आंबेडकर की महापरिनिर्वाण झालं होतं. ते सारखे सारखे येत नसतात बाबासाहेब. कुणी केलं होतं? जनसंघ नावाचा पक्ष होता. या जनसंघाचं रूपांतर जनता पार्टीमध्ये झालं होतं आणि या जनता पार्टीनं या इंदिरा गांधींच्या साम्राज्याला आव्हान दिलं आणि रस्त्यामध्ये शड्डू ठोकून जनसंघ उभा राहिला.
यांनी विद्रोहाचा वनवा भडकवला, यांनी माणसातली अस्मिता जागी केली, यांनी विचारवंतांचे विचार जागृत केले, यांनी राजकीय पक्ष जागृत केले, लोकशाहीवर प्रेम करणारे लोक एकत्र केले आणि असा उठाव केला या देशामध्ये की या जुलुमशहाला, या हुकुमशहाला त्यांनी घुटण्यावर आणलं आणि लोकसभेची निवडणूक लावण्यास त्यांना भाग पाडले इंदिरा गांधीला. आणि मग तुमच्या हातामध्ये बाबासाहेबांनी शेवटचं अस्त्र दिलंय. लोकसभेचं इलेक्शन लागल्यानंतर तुम्ही काय करता? मतदान करता आणि जो माजलेला आहे त्याला जागेवर आणता, आणता का नाही? जशी लोकसभेची निवडणूक लागली, लोकांनी वोटिंग केलं, इंदिरा गांधी त्यांच्या मतदारसंघामध्ये पराभूत झाली आणि या देशामध्ये काँग्रेसची दानादान झाली, काँग्रेस पराभूत झाला, जनता पक्षाचं सरकार आलं आणि जनता पक्षाचं सरकार आलं. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो की हुकुमशाही ऑलरेडी आलेली होती, इंदिरा गांधी लावलेली होती, सगळे अधिकार आपल्याकडे घेतलेले होते. आता त्या सिंहासनावर जनता पार्टी बसली होती. आता त्यांनी काय केलं पाहिजे होतं? हुकुमशाहीची गादी चालवली पाहिजे होती. इंदिरा गांधींनी वाट केली होती, यांना वायवाट करायची होती आणि त्यांच्यावर दोष पण आला नसता हुकुमशाही लादल्याचा, ऑलरेडी लादली गेली. या जनता पार्टीने तसं केलं का? या जनसंघानं नाही केलं तसं. त्यांनी काय केलं? चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि या चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनं ही बेचाळीसवी घटना दुरुस्ती निकामी करून टाकली आणि त्या घटना दुरुस्तीला उचलून कचरा कुंडीमध्ये फेकून दिला. अंमल संपला बेचाळीसव्या घटना दुरुस्तीचा. आणि जसं सत्तेचाळीसमध्ये आपण स्वतंत्र झालो तसं दुसरं स्वातंत्र्य आपल्याला जनसंघानं दिलं. ही वस्तुस्थिती आहे. आता मी तुम्हाला सांगतोय, माझ्याविषयी माझ्या जय भीमवाले किती आहेत तिथं हात वर करा. जय भीमवाले सगळे जय भीमवाले आहेत, वा छान. माझ्या जय भीमवाल्यांना प्रश्न पडेल की हा कुणाचा प्रचार करायला आला का, दलाल आला का, ह्याला काय आमिष आहे का, ह्याला काय पैसे चारले का, हे कशाला आलाय, प्रचार करायला आलाय का? मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो बाबासाहेबांची शपथ घेऊन की मी काँग्रेस पार्टीचा विरोध करायला आलो ना भारतीय जनता पार्टीचं समर्थन करायला आलो. बाबासाहेब आंबेडकरांचा छावा, त्यांच्या रक्ताचा वारस म्हणून या घटनेच्या विषयी असलेली सत्य परिस्थिती सांगण्यासाठी मी तुमच्यापाशी आलेलो आहे. मी तुम्हाला हे सांगत नाही काँग्रेसला मतदान करा आणि मी तुम्हाला हे सांगत नाही भाजपला मतदान करा, मी असं काही सांगत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ही तुमच्यासमोर मांडत आहे. मला सांगा की काँग्रेस अशी वागली, भारतीय जनता पार्टी अशी वागली, मग घटना कोण बदलली आणि घटना बदलणारे कोण कोणावर आरोप करतायत?
तुम्हाला गणित मांडता येतं का नाही? कोण खरं आहे कोण खोटं आहे, काँग्रेस की भारतीय जनता पार्टी, त्याचा विचार करा. आणि माझं खोटं वाटत असेल तर इतिहास तपासून बघा, मी जे सांगतो त्यामध्ये काही एक अक्षर खोटं आहे का. दुसरी महत्वाची घटना तुम्हाला जाता जाता सांगतो. या काँग्रेसवाल्यांच्या विषयी माझी एक तक्रार आहे की यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून ही घटना लिहून घेतली. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास मध्ये घटना लिहिली. एक्कावन्न बावन्न मध्ये या देशामध्ये लोकसभेची इलेक्शन लागली आणि या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्यांनी हे राष्ट्र निर्माण केलं, ज्यांच्यामुळे संसद उभा राहिली, ज्यांच्यामुळे लोकसभेचं देशातलं पहिलं इलेक्शन लागलं, त्या इलेक्शनमध्ये बाबासाहेब उभा राहिले. तर या काँग्रेस पार्टीने काय केलं पाहिजे होतं? इकडे बघा माझ्याकडे, काय केलं पाहिजे होतं काँग्रेस पार्टीनं? माझा मुद्दा ऐकलेला नाही तुम्ही. मी काय सांगितलं? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बाबासाहेब उभा राहिले, या खाली इकडे माझ्याकडे, लोकसभेच्या इलेक्शन पर्यंत या. लोकसभेचं इलेक्शन लागलं, बाबासाहेब उभा राहिले, काँग्रेसनं काय केलं पाहिजे होतं? काय केलं पाहिजे होतं? बाबासाहेबांना निवडून आणलं पाहिजे होतं. नुसतंच निवडून नव्हतं आणलं पाहिजे, बिनविरोध निवडून आणलं पाहिजे होतं. आणलं का निवडून? काय केलं मग? बाबासाहेब आंबेडकरांचा पराभव केला. ज्याने राष्ट्र घडवलं, ज्याने देश घडवला, ज्याने संसद निर्माण केली, ज्याने संविधान निर्माण केलं, ज्याच्यामुळे लोकसभेचे इलेक्शन लढत होती, एकाच वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने पराभव केला. काय चुकलं होतं बाबासाहेबांचं? काय चुकलं होतं बाबासाहेबांचं? पांडव सर म्हणतात त्याची चिकित्सा झाली पाहिजे, बाबासाहेबांचा पराभव करण्याची कारणं सांगितली पाहिजेत. आणि जर ही कारणं काँग्रेस पक्षाला सांगता येत नसतील तर या घटनेच्या विषयी आणि बाबासाहेबांच्या विषयी पुळका आणणाऱ्या काँग्रेस पार्टीच्या नेत्यानं राहुल गांधीनं या देशाची माफी मागितली पाहिजे. चोपन्न मध्ये उभा राहिले बाबासाहेब, तिथं पण पाडले बाबासाहेबांना. बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर भारतरत्न किताब दिला नाही या काँग्रेसवाल्यांनी. ज्याच्या घटनेवर संसद उभा राहिली त्या संसदेच्या भिंतीवर पुतळा तर राहू द्या, साधं तैलचित्र सुद्धा लावलं नाही. आणि छप्पन मध्ये बौद्धांनी ज्यावेळेस बाबासाहेबांच्या बरोबर दीक्षा घेतली त्या काँग्रेसवाल्यांनी ठणकवून सांगितलं, आता तुम्ही महार राहिला नाही, तुम्ही बौद्ध झालात, तुमच्या सवलती बंद. तुमच्या सवलती बंद केल्या. देश स्वतंत्र होऊन सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, छप्पन मध्ये सवलती बंद. नऊ वर्षात किती प्रगती करणार? हजारो वर्ष पिचलेला माणूस, हजारो वर्ष गाव कुसा बाहेर असलेला माणूस, ज्याला माणसा माणसासारखं जगण्याचे हक्क ज्यांना नाकारले, तो माणूस नऊ वर्षात कुठे जाणार? सवलती बंद झाल्या, कितीतरी पिढ्या टाचा घासून घासून मेल्या.
पुढं काय झालं सांगतो. याच्यानंतर परत एक घटना घडली. जनता पक्षाच्या पार पाठिंब्यावर व्ही पी सिंगचं सरकार आलं, जनता दलाचं. आठवतंय ना तुम्हाला? जनता पक्षाच्या पाठिंब्यावर व्ही व्ही पी सिंग सरकारचं सरकार आलं. या व्ही पी सिंग सरकारनं भारतरत्न किताब दिला बाबासाहेबांना. बाबासाहेब विश्वरत्न आहेत, पण आपलं देशाचं काम आहे आपल्यातला सर्वोच्च किताब बाबासाहेबांना देणं. तो दिला व्ही पी सिंग सरकारनं, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पाठिंबा असल्या सरकारनं. या व्ही पी सिंग सरकारनंच या संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं तैलचित्र लावलं आणि तुमच्या बौद्धांच्या सवलती पुन्हा चालू केल्या. हे दुसरं रूप भारतीय जनता पार्टीचं. आणि मग आता आपण भारतीय जनता पार्टीला धोपटायचं का काँग्रेसला धोपटायचं? काठी तुमच्या हातात आहे. याला धोपटा म्हणत नाही, त्याला धोपटा म्हणत नाही, खरा कोण खोटा कोण तुम्हीच तपासा आणि कुणावर ठोका टाकायचं तुम्ही ठरवा. या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा घोर अपमान फक्त दलित समाजाचा अपमान नाहीये, हा देशाचा अपमान आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तर फक्त दलितांसाठी लिहिलेलं नाही, तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी हे संविधान लिहिलेलं आहे. आसपासच्या देशामध्ये बघा, श्रीलंका बघा, बांगलादेश बघा, पाकिस्तान बघा, अराजक निर्माण झाले, देश नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. या भारतामध्ये अराजकता निर्माण झालेली नाही. भारत एक महासत्ता झालेली आहे. त्या देशामध्ये अराजक का निर्माण होतं याचं कारण असं आहे की त्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर जन्माला आलेले नाहीत आणि त्यामुळं तिथं बळकट संविधान नाही. या देशामध्ये बाबासाहेब जन्माला आले आणि हा देश या संविधानामुळे बळकट केलेला आहे. आणि म्हणून तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे की ज्यांनी बाबासाहेब आंबाचा बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला त्याचा बदला, त्याचा जाब तुम्ही विचारला पाहिजे. दलित समाजासंबंधी सांगायचं झालं, शेवटचं माझा एक मुद्दा आहे गद्रेजी. दलित समाजाविषयी सांगायचं झालं, बदला घेण्याच्या परिस्थितीत आपण नाही आहोत. आपण अनेक पक्षामध्ये विभागलं गेलोत. आपल्या पक्षाला पॅकेज लागतं, कार्यकर्त्यांना पॅकेज लागतं. आता पक्षाची आणि कार्यकर्त्यांची तक्रार करावी नागरिकांना, मतदारांना आपल्या, तर त्यांना पण पैसे लागतात, त्यांना पण पॅकेज लागतं. प्रिंटिंग प्रेसमध्ये द्यावी, इलेक्ट्रॉनिक मीडियाला बातमी द्यावी, हृदय मोकळं करावं, त्यांना पण पॅकेज लागतं. आपल्यामध्ये संघटितपणा नाही आहे. आपण विकलो गेलो. आपला झेंडा कुणी वापरतं, कोणताही राजकीय पक्ष घ्या, त्याच्यावर निळा झेंडा आहेच. काँग्रेस असो, भाजप असो, सेना असो, एकही असा पक्ष नाही की जो आपला झेंडा वापरत नाही. कुणी यावं झेंडा घेऊन जावं, कुणी यावं टिकली मारून जावं, तसं कुणी यावं निळा झेंडा घेऊन जावं. मालकच राहिला नाही निळ्या झेंड्याला. आणि मग कसा अपमानाचा बदला घेणार आपण? म्हणून बाबा तुम्ही गेल्यानंतर बाबा तुम्ही गेल्यानंतर झुकला समाज हा, बाबा तुम्ही गेल्यानंतर विकला समाज हा. पोटे ज्यांची भरली, पांडव सर, पोटे ज्यांची भरली ते ते फरार झाले, भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले. परक्या रथांना जोडून, अरे परक्या रथांना जोडून तुझे शिलेदार लाचार झाले, भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले, भीमा तुझ्या रथाचे घोडे चुकार झाले. या निमित्तानं मी आपणा सर्वांना एवढीच विनंती करतो की बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आपल्याला घडवायचा असेल तर या संविधानावर विश्वास ठेवा. खरं काय, खोटं काय, सत्य काय, त्याची परिस्थिती नीट जाऊन तपासा, आपली मतं तयार करा आणि जो संविधानाचा पुरस्कार करेल, जो संविधानाचा रक्षण करेल तो आपला माणूस आहे असं समजून त्याच्या पाठीशी जा. आणि म्हणून तुम्हाला आव्हान करतो की तू ये असा पुढे ये, तुझ्या गच्च मुठीतला हिलाल घुमीत घुमवीत ये, पिढ्यान पिढ्यांचा बदमाश अंदाल लोडवीत तुडवीत ये. अरे तू अंगुली मालाचा वंशज ना, अरे तू अंगुली मालाचा वंशज ना, तुझ्या कर्तृत्वाची तळपती तलवार खडका खडकावर घाशीत ये आणि इतिहासाच्या पाना पानावर उष्ण रक्ताची धार होती ते, उष्ण रक्ताची धार होती ते. जय भीम, जय संविधान.